आई ग, पाय दुखले.
अगं, एवढासा तर ट्रॅक होता, त्यात काय एवढं?
मग उद्याचा काय प्लॅन आहे? तुला यायचं काय ट्रेकिंगला?
नको रे बाबा, नको. वाव. काय ग, इतकी शांत शांत काय?
पाडाकडे या, चार पाखरं गावली.
काय झालं?
इल्याचो गेल्याचो कुणा पण मेल्याचो जनावराचो किड्या मुंग्याचो भूताखेताचो दुष्ट बाबड्याचो कुणाचोच नजर या पोरांका लागू देऊ नको रे महाराजा.